ओम विष्णवे नमः. नमस्कार मित्रांनो, तुम्हाला दिवाळीच्या पंचदिवसीय पर्वाच्या खूप खूप शुभेच्छा. मित्रांनो, दिवाळी महापर्वाला जोडून येणारा महत्त्वाचा सण म्हणजेच वसुबारस होय. यंदा वसुबारस ही सतरा ऑक्टोबर शुक्रवार रोजी साजरी केली जाणार आहे. या दिवशी एकादशीचा योगही आहे. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण ही वसुबारसच्या दिवशी पूजा कशी करावी, त्या पूजनाचा शुभमुहूर्त काय आहे, तसेच या दिवशी कोणत्या देवी देवतांची पूजा करावी, तसेच व्रतनियम काय आहेत, या दिवशी काय करावे काय करू नये याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, अश्विन वद्य द्वादशीला वसुबारस साजरी केली जाते. यालाच गोवत्स द्वादशी ही म्हटले जाते. मानले जाते की या दिवशी गायीला वसुदत्तेचे स्वरूप प्राप्त होते, म्हणजेच एक प्रकारे तिचे बारसे होऊन तिला देवत्व प्राप्त होते. या दिवशी मुलाबाळांच्या दीर्घायुष्याच्या अपेक्षा गाय व तिच्या वासराचे पूजन केले जाते. वसुबारसच्या आख्यायिकेनुसार समुद्रमंथनाच्या वेळी पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यापैकी नंदा नामक धेनूस उद्देशून हे व्रत केले जाते. या दिवशी अनेक जन्माच्या कामना पूर्ण व्हाव्यात याकरिता वासरासहित गायीचे पूजन केले जाते. या वसुबारसच्या दिवशी स्त्रिया एकभुक्त राहून व्रत करतात. काही ठिकाणी गहू मूग वर्ज्य केले जातात. तसेच या दिवशी दूध व दुधाचे पदार्थ खाल्ले जात नाहीत. तसेच तळलेले पदार्थही या दिवशी वर्ज्य केले जातात. तर ही जी द्वादशी तिथी आहे ती सतरा ऑक्टोबरच्या सकाळी अकरा वाजून बारा मिनिटाला प्रारंभ होणार आहे आणि अठरा ऑक्टोबरच्या दुपारी बारा वाजून अठरा मिनिटाला ही द्वादशी तिथी समाप्त होणार आहे. त्यामुळे सतरा ऑक्टोबर रोजीच आपल्याला वसुबारसचं पूजन संपन्न करायचं आहे. आता जो पूजनाचा जो शुभमुहूर्त आहे तो जाणून घेऊया. हे जे वसुबारसचं पूजन आहे ते सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये केलं जातं. तर त्याचा जो मुहूर्त आहे सतरा ऑक्टोबरच्या सायंकाळी पाच वाजून चौदा मिनिट ते सात वाजून त्रेचाळीस मिनिट या दरम्यान आपल्याला ते पूजन संपन्न करायचं आहे. आता आपण हे पूजाविधी जाणून घेऊया. तर या वसुबारसच्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, आपल्या घरासमोर सडा रांगोळी करायची आहे, रांग सुशोभन करायचं आहे, तसेच सूर्यदेवास जल अर्पण करायचं आहे. जल अर्पण केल्यानंतर आजच्या या वसुबारस व्रताचा संकल्प करायचा आहे. तसेच नित्यपूजन आपली सकाळची सं संपन्न करायची आहे. घरी अथवा आपण जवळच गायवासरू असेल तर तिचे आपण पूजन सकाळी करायचं आहे. नसेल तर आपण काय करायचं आहे, सायंकाळच्या वेळी पाट ठेवायचा आहे. त्या पाटावर लाल वस्त्र अंथरवायचं आहे. लाल वस्त्र अंथरवल्यानंतर आपल्याकडं गोमातेची वासरासहित मूर्ती असेल ती मूर्ती आपण त्या ठिकाणी स्थापित करायची आहे. ही मूर्ती आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध होते. तसेच या दिवशी एकादशी देखील आहे, त्यामुळे या दिवशी बालकृष्णाचं या ठिकाणी पूजन आपल्याला करायचं आहे. तसेच भगवान श्री गणेश यांची मूर्ती आपल्याकडे असेल तर ती देखील आपण या ठिकाणी पूजास्थळी स्थापित करायची आहे. आणि पूजन करत असताना सर्वप्रथम सुरू करण्याआधी एक फूल घ्यायचं, ते गंगाजलमध्ये बुडवायचं आहे आणि संपूर्ण पूजास्थळी गंगाजल शिंपडून शुद्धीकरण करून घ्यायचं आहे. आणि पूजा सुरू करण्याआधी स्वतःला गंध लावायचा आहे. तीन वेळेस हातामध्ये जल घ्यायचं आहे, उजव्या हातामध्ये आचमन करायचं आहे, ओम केशवाय नमः, ओम माधवाय नमः, ओम गोविंदाय नमः आणि ते ग्रहण करायचं आहे. आणि चौथ्या वेळेस हातामध्ये जल घेऊन ते तामणामध्ये सोडायचं आहे आणि हात स्वच्छ करून पूजेला प्रारंभ करायचा आहे. तर सर्वप्रथम आपण भूमिपूजन, दीपपूजन करून घ्यायचं आहे, कारण दीप हा कर्मसाक्षी मानला गेलेला आहे, त्यामुळे आपण भूमिपूजन, दीपपूजन संपन्न करायचं आहे. त्यानंतर भगवान श्री गणेश, बालकृष्ण तसेच गोमातेस आपण गंगाजल पंचामृताने स्नान घालायचं आहे. अकरा वेळेस गंगाजल, अकरा वेळेस पंचामृताने आपण स्नान घालून त्यांना पूजास्थळी स्थापित करायचं आहे. आता गोमातेची मूर्ती मोठी असेल तर तिला स्नान घालणे शक्य नाही, त्यामुळे काय करायचं आहे, फूल घ्यायचं आहे, गंगाजल तसेच पंचामृतामध्ये बुड बुडवायचं आहे व ते गंगाजल पंचामृत गोमातेच्या मूर्तीवर शिंपडायचं आहे की जेणेकरून त्यांना स्नान घातल्याचं पुण्यफळ आपल्याला प्राप्त होणार आहे. आता आपल्याला प्रत्यक्ष पूजेला प्रारंभ करायचा आहे. सर्वप्रथम भगवान श्री गणेश यांचे पंचोपचारांनी पूजन करायचे. भगवान श्री गणेश यांना वस्त्र, जानवे, उपवस्त्र हे अर्पण करायचं आहे. तसेच त्यांना त्यांची आवडती दुर्वा, जास्वंदीचं फूल आपण अर्पण करायचं आहे. त्यांना गंध, अक्षता अर्पण करायचा आहे, गंध लावायचा आहे व पूजन करत असताना ओम गं गणपतये नमः हा मंत्र उच्चार करायचा आहे. तसेच बालकृष्णाचं देखील या दिवशी पूजन करायचं आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्रोच्चारासह त्यांना जानवे, वस्त्र अर्पण करायचं आहे, त्यांना गंध लावायचा आहे, अक्षता अर्पण करायच्या आहे, तर त्यांना फूल अर्पण करायचं आहे. अशा प्रकारे पूजन झाल्यानंतर शेवटी आपल्याला गोमातेचं पूजन करायचं आहे. त्यांना देखील वस्त्र अर्पण करायचं आहे, गंध लावायचं आहे, हळद कुंकू लावायचं आहे, अक्षता अर्पण करायचं आहे, फूल अर्पण करायचं आहे. तसेच हे पूजन झालं, तसेच गोमातेचं गोग्रास आपण आणलेला असेल तो देखील अर्पण करायचा आहे, पूजन संपन्न करायचं आहे. तसेच गुळ गुळाचा नैवेद्य या ठिकाणी ठेवू शकता. अशा पद्धतीने पूजन झाल्यानंतर आपण आपल्या घरामधील जे लहान मुलं आहेत त्यांना देखील या दि दिवशी सायंकाळच्या वेळी ओवाळायचं आहे. तसेच आपल्या घरामध्ये जर गाय असेल तर प्रत्यक्ष गाईचं व वासराचं या दिवशी आपण पूजन करायचं आहे. त्यांच्या पायावर जल ओतायचं आहे, त्यांना हळद कुंकू लावायचं आहे, तसेच त्यांना आपल्या हाताने गोग्रास खायला घालायचा आहे. त्यांचे चरणस्पर्श करायचे, त्यांना नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीने आपण हार आणलेला असेल तर हार देखील गाईला घालायचा आहे. अशा पद्धतीने जर प्रत्यक्ष आपल्या घरामध्ये गाय असेल तर तिचं प्रत्यक्ष पूजन आपण अवश्य करायचं आहे. नसेलच तर आपण या पद्धतीने पाटावर गोमातेची मूर्ती आणून त्याचं पूजन केलं तर देखील चालणार आहे. तसेच पूजन झाल्यानंतर आपण प्रार्थना मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे सर्व देवमये देवी सर्व दैवैरलंकृते तर मम अभिलषितं सफलं कुरु नंदिनी. हे सर्वात्मक व सर्व देवांनी अलंकृत अशा नंदिनी माते, तू माझे मनोरथ सफल कर, असे म्हणून गोमातेस गोग्रास नैवेद्य खाऊ घालावा. या दिवशी उडदाचे वडे, भात, गोड पदार्थ हे आपण नैवेद्य म्हणून दाखवू शकतो. तसेच या दिवशी एक भुक्त राहायचं आहे, म्हणजे एक वेळ जेवण करून व्रत करायचे आहे व ते सोडायचे आहे. तसेच बाजरीची भाकरी व गवारीची शेंगाची भाजी खाऊन उपवास आपण सोडायचा आहे. संध्याकाळी दिवे लावायचे आहे. गाईच्या गोठ्यात पाच किंवा सात दिवे आपण या दिवशी अवश्य लावायचे आहेत. तर आजची माहिती आपल्याला कशी वाटली कमेंट कमेंट करा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.